वैजनाथपूर पोलीस ठाण्याच्या हद्दीत एक विचित्र घटना घडली असून एका विवाहित महिलेचा एका तरुणासोबत असलेला कथित संबंध गावकऱ्यांच्या लक्षात आल्यानंतर गावात खळबळ उडाली. ही महिला दोन मुलांची आई असून ती एका तरुणासोबत एका खोलीत असल्याचं गावकऱ्यांच्या निदर्शनास आल्यानंतर हा प्रकार उघडकीस आलेला आहे. ही नेमकं घटना काय आहे हे जाणून घेण्याआधी आत्ताच आपल्या या RA Marathi News चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. प्राथमिक माहितीनुसार गावकऱ्यांनी या दोघांना एकत्र पाहिल्यानंतर संतप्त प्रतिक्रिया दिली. तरुणाला प्रथम दोरीने बांधण्यात आलं आणि प्रेमसंबंध असल्याचा आरोप करत त्याला मारहाण करण्यात आली. या सगळ्या प्रकरणानंतर गावकऱ्यांनी महिलेच्या कपाळावरील सिंदूर पाण्याने धुवून काढलं आणि त्या तरुणाकडून तिच्या कपाळावर सिंदूर लावायला सांगितले. जबरदस्तीने त्यांचे लग्न लावून दिले. ही संपूर्ण घटना गावात चांगलीच गाजत असून याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल झाल्याचं सांगितले जात आहे. या प्रकरणी अद्याप कोणतीही अधिकृत पोलीस तक्रार दाखल झाल्याची माहिती मिळाली नाही. मात्र स्थानिक प्रशासनाकडून तपास सुरू असल्याचं सांगण्यात येत आहे.